दोन हजार तेवीसच्या एका मोठ्या एकांकिका स्पर्धेत परीक्षकांनी जेव्हा कवितेच्या फॉर्ममध्ये असलेल्या संवादावर आक्षेप घेतला, डोक्याची तारच सटकली. कविता अभिनयात कशाला? काही वेळ शांत राहून विचार केला तेव्हा काही गोष्टी लक्षात आल्या. आजकालची अभिनयाची पद्धत आणि गेल्या पाच ते दहा वर्षातील अभिनयाची पद्धत यात खूप फरक आहे. म्हणजे आजकाल दिग्दर्शक एखादी एकांकिका स्पर्धा जिंकण्यासाठी काही पॅटर्न सेट करून ठेवतात. ते क्रॅक करायचे आणि मग ती स्पर्धा जिंकायची, एवढंच ध्येय असतं. मग बक्षीस अगदी कोणतेही चालतं, पहिलं, दुसरं, तिसरं किंवा उत्तेजनार्थ. या गोष्टीमधून एक अजून एक मुद्दा लक्षात आला, तो म्हणजे परीक्षण. परीक्षक देखील अशाच विचारसरणीचे किंवा त्यांना आवड आवडेल किंवा त्यांना पटेल अशाच मुद्द्यांना पुढे घेऊन जातात आणि त्यांना प्राधान्य दिलं जातं. म्हणजे नवे प्रयोग अक्षरशः नाकारले जातात. आणि या सगळ्यातून आमच्यासारख्या रंगकर्मींसमोर एकच प्रश्न उभा राहतो, आता काय करायचं?